भरतीच्या संदर्भात केवढ्या चांगल्या प्रकारे ही भरती आपण करतोय केली आहे अर्थात पावसामुळे त्यात विघ्न येत आहे मला अनेक लोकांनी सूचना केली किंवा विनंती केली की पावसामुळे भरती पुढे ढकलता येईल का आम्ही तो देखील विचार केला पण प्रामुख्यानं एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपण जर भरती पुढे ढकलली तर विधानसभेची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता लागून ती भरती व्हायला ह्या पूर्ण वर्ष निघून जाईल आपल्याला अजून नऊ हजार पदांची भरती या सतरा हजार पदांनंतर करायची आहे ती भरती त्याच्या पुढच्या वर्षी जाईल आणि त्याचा परिणाम असा होतो की जे शेवटच्या दोन वर्ष ज्यांची बाकी आहेत एकचे त्यांचं त्यांचे संधी ही त्या ठिकाणी हुकते किंवा त्यांना दुसरी संधी मिळत नाही आणि म्हणून मग आम्ही आमचे जेवढे युनिट्स आहेत या युनिट्सला सांगितलं की तुम्ही निर्णय घ्या जिथे भरती करण्याची परिस्थिती आहे पण छोटी जिल्हाच्या ओके भरती त्याच्यामुळे तो काही प्रश्न नाहीये जिथे भरती करण्याची शक्यता आहे तिथे मैदानी चाचणी घेऊन टाका आणि ती भरतीची प्रक्रिया पूर्ण करा पण कुठे खूप पाऊस आहे कुठे अतिशय अडचणीची स्थिती आहे तर तिथे ते पोस्टपोन करा त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भातही कोणाच्या मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही त्या आमच्या तरुणांच्या हिताकरताच आपण हा निर्णय घेतला की एक वर्ष कारण मागचे चार महिने आचारसंहितेमुळे जे लोक अगदी शेवटच्या एजमध्ये आहेत त्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी होऊ नये या दृष्टीने ही सगळी प्रक्रिया आपण राबवली आहे पण मला अतिशय आनंद आहे की गडचिरोलीमध्ये तर आपण जिल्ह्यातल्याच तरुणांना त्या ठिकाणी पोलीस मध्ये भरती करतो बाहेरच्या लोकांना आपण भेट नाही आणि जिल्ह्यातल्या तरुणाईचा हा जो विश्वास आहे बघा एकीकडे एक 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 माओवाद्यांना भरती करता एकही तरुण न मिळणं आणि इकडे एक, एक हजार करता अठ्ठावीस हजार लोक आमचे तरुण आणि तरुणी त्या ठिकाणी येणं यातनच व्यवस्थेवरचा संविधानावरचा आमच्या तरुणाईचा विश्वास हा व्यक्त होतो आणि म्हणून अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती प्रक्रिया आपण पूर्ण करू आणि मला विश्वास आहे की जे तरुण तरुणी पुन्हा एकदा पोलीस दलात संमिलित होते ते सेवा करण्याकरता शासन करण्याकरता नाही तर सेवा करण्याकरता या ठिकाणी निश्चितपणे उत्तम काम करतील पुन्हा एकदा आत्मसमर्पित जे दाम्पत्य आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आमच्या समोर बसलेले त्या योजनेतले इतर जे लाभार्थी आहेत ज्यांनी आत्मसमर्पण केल्याने आणि आता आपलं जीवन योग्य प्रकारे आहे त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय आहेत त्यांचंही अभिनंदन करतो आणि आमचे पोलीस की ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं हे सगळं घडत आहे त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचसोबत आमच्या मीडियाचंही अभिनंदन करतो कारण सातत्याने गडचिरोलीतल्या समस्या गडचिरोली पोलिसांनी जे चांगलं काम ते करतात प्रशासन जे चांगलं काम करतं ते देखील तुम्ही समाजासमोर आणता तुमच्यामुळे गडचिरोलीची जी खराब झालेली प्रतिमा होती लोकांना माहितीच नव्हतं की गडचिरोली इतकं बदललेलं आहे ती एक चांगली प्रतिमा तुमच्यामुळे गडचिरोलीची हळूहळू लोकांमध्ये जाते त्याबद्दल तुमचे देखील मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय सेवा जय महाराष्ट्र